या दिवशी बोलत होतो ना, सगळ्यात चालू होतं, काळी हळद, आंबा, सब्जा.
आता ते दोन दिले ना आपण डब्बी तिथं काढू काढू शकतो, देवला काढू शकतो.
हम्म, हम्म. काढू. ते सांगितलं येऊ सिलेंडर लागला बुक केला तो घरात लागल दुकानात.
केला गेला नाही, घरात टाईम आहे.
भाऊ ये ये.
हा दुकानामध्ये केलाय.
हे बघ. काय बघलास? काय बघलास? हो हो, इकडं बघ. दिसतंय?
हा.
नाही सुगंधाचा.
फरवरी में लॉन्च भी होगा।
So that is in the plan.
That is in the plan.
Good.
कोई लाइव केस है आपके पास जिसको आपने हेल्प करा हो, जैसे कोई काम हो?
बिल्कुल है। लोग बोलते हैं राइट, आजकल मैं बहुत भूलता हूँ, तो हमारे काउंसलर ने प्रोब किया।
नमस्कार, मी अंजली, स्वागत करते तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तर चिकन बनवते मस्तपैकी, कलिंगड खाऊन झाला आणि चिकन बनवते साधं सिंपल. खूप महिने झाले चिकन बनवलं नव्हतं, कारण मी चिकन वगैरे सोडलं, म्हणजे मी आणि माझा मोठा मुलगा खातच नाही. मग म्हटलं की ह्या दोघांचं तरी मन कशालाही करायचं, म्हणून त्यांना बोललं की घेऊन या चिकन. तर हळद पहिलं स्वच्छ धुवून घेतलं आणि हळद आणि अद्रक लसूण पेस्ट लावून मी थोडा वेळ ठेवून देते बाजूला आणि त्याच्यानंतर मग फोडणी देते. फोडणी म्हणजे कसं साधं सिंपलच बनवते, ग्रेव्हीवाला. तर कांदे, टोमॅटो आणि जिरं. जिरं मी दीड चमचा घेतलं होतं आणि त्याची प्युरी बनवून घेतली होती. आणि त्या प्युरीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, म्हणजे मी काय करते, मसाला ॲड करते. कांदा लसूण मसाला, आपला कोल्हापुरी मसाला येतो. त्याच्यानंतर काश्मीरी रेड चिली पावडर, धना पावडर संपली होती, बनवायची आहे मला. आणि त्याच्यानंतर आपल्याकडे जे मसाले असतील तसे ते ॲड करायचे थोडे थोडे थोडे. आता माझ्याकडे काही बाक गरम मसाला होता तो ॲड केला आणि पहिलं मी चांगलं फ्राय करून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये जे मॅरिनेट करायला चिकन ठेवलेलं ते ॲड केलं. पेस्ट आहे ना मी एकदम बारीक पण नाही, पे एकदम प्युरी पण नाही केली. आणि बघा झाकून ठेवले आणि त्याच्यानंतर मग आपल्याला चार पाच मिनटांनी झाकण काढायचं आणि चिकन ॲड करायचं आहे. ग्रेव्ही पाहिजे एकदम तर ग्रेव्ही करायचं, सुक्कं पाहिजे तर सुक्कं करायचं, एकदम छान लागतं. ट्राय करून बघा. किंवा हे कशी साधी सिम्पलच रेसिपी झाली एकदम, पण छान लागते. बॅचलरसाठी कसं ही अशी रेसिपी एकदम कसं जे कोणी बघितलं तरी बनवू शकतं अशी ही चिकनची रेसिपी आहे. तर बघा तुम्हाला जर म्हणजे माहीत न माहिती तर असतेच सगळ्यांना, असं ही म्हणजे कसं हेच झालं एकदम नॉर्मल म्हणजे झाले ही रेसिपी आता चिकनची. पण मी खूप महिन्यानंतर बनवले त्याच्यासाठी मी दाखवले. तर चला चिकन मॅरिनेट झालं आहे, त्याच्यात ॲड करूया थोडंसं पाणी ॲड करून चार शिट्ट्या करून घेणार, म्हणजे कसं चिकन मस्त शिजलं जातं त्याच्यासाठी. आणि मला तर मी सकाळी नाश्त्यासाठी बघा जवळा बनवला होता आणि भाकरी बनवली होती. आणि सकाळी म्हणजे पहिला मी ते करून जाते, म्हणजे कसं टेन्शन राहत नाही मागे जे असतात आपले त्यांना नाश्ता करण्याचं म्हणजे कसं टेन्शन राहत नाही की बाबा उपाशी राहणार नाही. मग मी आल्याच्यानंतर नाश्ता वगैरे करून घेते आणि मग त्याच्यानंतर मग बाकीची कामं वगैरे सगळे आवरून घेते. तर चला तर झाकण लावून मग आपण तीन चार शिट्ट्या करून मग नंतर मी थाली तयार करते. मग बघा तुम्हाला आजची रेसिपी आवडली तर ट्राय करा. दुपारचं जेवण असो किंवा रात्रीचं, आमच्याकडे कांदा म्हणजे कांदा मला तर खूप आवडतो. आणि आज काही काकडी नव्हती म्हणून साधा सिंपल आपला काकडी काकडी असली की बरं वाटतं एकदम. आणि हे गाजर बघा मला कसं मिळालं होतं. तर आता हे मी खुले करून घेते कांदा आणि आपलं हे लिंबू आणि वरतून जाडं मीठ ॲड केलं आणि आता थाली तयार करते बघा. आणि जेव्हा कधी आम्ही जेवायला बसतो ना तेव्हा आमचा माऊ पण झोपलेला असला तरी जेवणाच्या टायमावर बरोबर येतो आणि तो पण आमच्याबरोबर बघा. आता पुढे दाखवतेच तुम्हाला मी क्लिप ती, त्याच्याबरोबर आमच्याबरोबर तो पण येतो बघा जेवायला, त्याचं जेवण मागतो तो बरोबर.
का लॉन्च भी होगा। That is in the plan.
कोई लाइव केस है आपके पास जिसको आपने हेल्प करा और वो
कसं झाले बघा थाली आजची, एकदम मस्तपैकी कलर आला आहे. आणि काश्मीरी रेड चिली पावडर असलं ना की कलर छान येतो एकदम.
बिल्कुल है, वो लोग बोलते हैं, राइट, आजकल मैं बहुत भूलता हूँ।
तर आता माऊ बघा आमचा खाली बसला आहे, म्हणजे समजायचं की त्याला जेवायला पाहिजे आमच्याबरोबरच.
तो हमारे काउंसलर ने प्रोब किया, तो उन्होंने बताया actually the last time we talked it was
नेहमीच आहे त्याचं ते, आता त्याला सवय झाली ना ते आमच्याबरोबर जेवायला बसायची.
that is the strongest sign. I mean, हमारा तो मतलब that is one of our proudest accomplishments that we were able to immediately send them.
तर बघा हे दिले पण त्याला अजून लागतं आहे. आणि झाडं दाखवते मी तुम्हाला आता मी, जे मी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं ना सब्जा, शॉर्ट व्हिडिओ दाखवला होता, तर त्याच्यामध्ये बघा सब्जा मी टाकला होता.
And उन्होंने ऐसे कैजुअली मेंशन कर दिया कि ऑलरेडी इनको न्यूरोलॉजिकल, रेडियो, इमेजिंग,
तर मस्तपैकी उगवलं सब्जा आणि मनी प्लांट पण चांगलं आता तयार होतं आहे.
बोलने सकता कि
छान वाटतं जरा असं हिरवंगार असलं की.
हो या
तर चला माऊ आमचा खाते तोपर्यंत झाडं बघून घ्या.
You know, we take that.